म्हणजे तुम्हाला काही साड्या आलेल्या दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया भेटेल की कसं घ्यायचं साड्या. असा कलर आहे नेव्ही ब्लूमध्ये आणि तो ते तुम्ही पहा. हे साडीमध्ये पण छान जसं आहे, बिघडलं तर बिघडलं, व्यवस्थित तर असं डिझाईन करून जे छान दिसेल असं का. हे ॲक्च्युली प्रिंट नाही आहे शिवायचं आणि हाताला असं. तर असे तुम्ही डिझाईनच्या साड्या खूप वेगळ्या आहेत आणि काहीतरी व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना येतोय आता, थोड्याच दिवसात चालू होतोय, तर त्याच्यासाठी बऱ्याचशा अशा साड्या आल्यात फॉल बिडिंग आणि ब्लाउजेस. तर साड्या दाखवते, मी विकत नाही आहे साड्यांचे, फक्त क्वालिटी आणि किती आणि डिझाईन दाखवते की तुम्ही मार्केटमध्ये घेताना तुम्हाला काहीतरी आयडिया मिळेल. सगळ्यात अगदी आहे जी आत्ता सध्या खूप फॅशनमध्ये ह्या ॲक्च्युली दिसतं, हा असा कलर आहे नेव्ही ब्लूमध्ये आणि ह्या साडीचं नाव लक्षात येत नाही आहे, पण खूप सुंदर ह्या साडीचं लुक येतो. आत्ता सध्या खूप फॅशनमध्ये, इवन मला वाटतं बऱ्याच पिक्चरच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच जणींनी हे साड्या वेअर केलेल्या आहेत. असं आहे ह्या साडीचं हे. आणि ही ही साडी कोणाची तेही मी तुम्हाला सांगते, देशमुख वहिनीची. ह्या साड्या क्वालिटी वाईज आहेत, तर ह्या साड्या घेईल तसं हे ह्या साड्यांच्या किमती आहेत. ही साडी मला वाटतं I think त्यांना सातशेला काहीतरी भेटली असं त्या बोलल्या. ह्या साडीची किंमत सातशे आहे आणि असा ह्याचा पदर आहे, खूप सुंदर आहे. साडीचं नाव लक्षात येणार माझं, ते इथंच आहे पण येत नाही बोलतात ना, असं झालं ते. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज इतका सुंदर आहे, शिवल्यानंतर दाखवणार आहे. त्या स्वतः वेअर करतात, त्यांचा चेहरा दिसत नाही पण त्या रिप्लाय खूप छान देतात आणि ब्लाउजेस दाखवतात. जे आहे जेन्युइन जसं आहे, बिघडलं तर बिघडलं, व्यवस्थित व्यवस्थित कमी जास्त होते, कधी फिटिंग करावं लागतं. ब्लाऊजचं डिझाईन हे असं आहे, ब्लॅ नेव्ही ब्लू आहे, जास्त करून ब्लू आणि ब्लॅक आपण जास्त सणावारात वापरत नाही, पण कधीतरी ठीक आहे. हा असा आहे, थोडासा ग्रे नेव्ही ब्लू असा चालून जातो. हे अजरक प्रिंट हे ह्याला बोलतात, हे मला माहिती आहे. आणि साडीचं नाव तुम्ही सांगा, मला आता आठवत नाही आहे. साडी ब्लाऊज पीस पन्ना जास्त आहे पण असा कमी आहे. तर हे बॉर्डरला काहीतरी ते वेगळं डिझाईन दिलेत, तुम्हाला हे ब्लाउजेस बघायला भेटतील. साड्या म्हणजे ब्लाउजेस असतात पण साड्या फॉल बिडिंगला नसतात. त्यावेळेस चारी साड्या आहेत, चारी ब्लाउजेस माझ्याकडेच असतात. ब्लाउजेस नेहमी त्यांच्या माझ्याकडेच असतात. ओव्हरऑल ह्या साडीचा लुक इतका सुंदर दिसतो. आणि ह्याच्यात डार्कच येतात, लायनिंगवाले आहेत, पदर प्लेन, असं बरेच ह्याच्यामध्ये व्हरायटी येतात. तर अशामध्ये तुम्ही घेऊ शकता, म्हणजे आता लेटेस्ट फॅशनमध्ये. आणि चापून चोपून बसते ही साडी, कशीही वापरा, ह्याला इस्त्रीची गरज पडत नाही, ते एक बरं पडतं. चला भा चांगलंही दिसतं, दिसायलाही छान दिसतं आणि व्यवस्थित बसतं अंगावरती, चापून चोपून बसते, जास्त वेळ लागत नाही साडी वे नेसायला, नाहीतर साडी नेसण्यामध्येच आपला जास्त वेळ जातो असं होतं कधी कधी. घाईमध्ये तुम्ही ह्या साडी असे सिलेक्ट करू शकता. किमतीनुसार साड्यांची क्वालिटी असते हे सांगते. ही चांगली आहे, रपटप वापरू शकतो. एकदम महागातली पण घेतलं आणि आपणाला ते जास्त वापरण्यात येत नाही तर असं तुम्ही आयडिया करू शकता. कमी किमतीमध्ये चांगल्या साड्या. ही एक झाली. त्याच्यानंतर ही आहे, ह्या साडीची किंमत ह्याच्यावरती आहे. आता त्यांना डिस्काउंट करून कितीला मिळाले ही साडी विचारली नाही मी त्यांना किंमत, पण ह्याच्यावरती आहे. खूप छान दिसतात. झेब्रा प्रिंट आहे ना, तशा प्रकारचा प्रिंट आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यावरती लेबल होतं, मला वाटतं एक हजार पन्नास काहीतरी साडीचं किंमत आहे. बॉर्डर आहे याला जरीची आणि छान दिसते, काहीतरी थोड्याशा वेगळी आहे ही साडी. ह्याची के लेबल कुठं आहे ह्याचा नाही आयडिया, त्यावेळेस मी त्यांना विचारून तुम्हाला परत सांगते. पण मला वाटतं एक हजार पन्नास पाहिले, डिस्काउंट ते करून त्यांना मिळाले असेल तरी ही साडी हजारच्या किमतीची आहे. क्वालिटी खूप छान आहे, ह्याची बॉर्डर इतकी सुंदर आहे आणि ह्याच्यातला जो मधला जो डिझाईन तो ते तुम्ही पहा. हे साडीमध्ये पण छान, ते ड्रेसमध्ये पण छान दिसते. साडी वापरून झाले की तुम्ही ड्रेस शिवू शकता. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज दाखवते. आज त्यांच्या साड्या आहेत चारीही देशमुख वहिनीच्याच आहेत साड्या. आणि त्यांचं ह्याच्यावरचा ब्लाऊज काहीतरी प्लेन आहे, हे जशी बॉर्डर आहे मधला असा कलरचा, त्याला काहीतरी थोडंसं डिझाईन करून जे छान दिसेल असं करा. म्हणजे साडी तर छानच आहे, पण साडीवरचा ब्लाऊज असेल की साडीला अजून थोडं लुक खूप छान येते. हे झालं. त्याच्यानंतर बनारसीमध्ये एक आहे, याची किंमत आहे इथं लिहिलेलं आहे एक हजार नव्वद. डिस्काउंट ते करून मिळालं असेल त्यांना हे पंचवीस टक्के डिस्काउंट, कधी दहा वीस टक्के डिस्काउंट असलं तरी सात ते सातशे ते आठशेच्या मध्ये ह्या साड्या आहेत. ह्या असा नेसता पदर आहे ह्याचा, इतका सुंदर आहे ह्या हा कलर कॉम्बिनेशन. आणि तुम्ही हे पाहू शकता इतकं छान दिसतंय हे. हे ॲक्च्युली प्रिंट नाही आहे, असं आहे, जरीचं काम आहे ह्याच्यावरती, नाहीतर प्रिंट वाटेल. बऱ्याचदा हे प्रिंट असतं तर ते धुतलं की निघून जाते. तर हे ह्याच्यामध्ये जरी आहे जी कपड्यातच हे केलेली आणि अशी ह्याचं डिझाईन आहे. खूप सुंदर दिसतो हा पण लुक वाईज. हे पाहिलं हे तुम्ही पहा, बनारसी जसं शालूचं येतो ना तसा प्रकार आहे. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊजमध्ये खास आहे की ब्लाऊजमध्ये डिझाईन आले त्याच्यामध्ये आणि हे असं, हे जाणार नाही, हे असं आहे आतली बाजू आणि हे बाहेरची बाजू, हे असं स पाठीमागे आणि समोर ॲडजस्ट करून ठेवायचं आणि हाताला असं. तर असे तुम्ही डिझाईनच्या साड्या घेत असतील तर ब्लाऊजकडे लक्ष द्या. असं काही असेल तर तुम्हाला दुसरं वर्क करण्याची गरज नाही पडणार. इतकं सुंदर हा लुक येईल ह्या साडीचा पण. एक झालं. हे सगळे फॉल बिडिंग मीच केलेले आहेत आज, कारण आज वेळ होता आणि ज्यांच्याकडे द्यायचं होतं ते आपण त्यांचे काहीतरी प्रॉब्लेम चालू होते, तर लावून घेतलं मी पटकन फॉल आणि हाताने पण लावलं. कारण कसं असतं, नेहमी तुम्ही जेव्हा हे कामं करता, एक तर सीझन असतो, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या अडचणी आल्या की काही करून ॲडजस्ट करून करावं लागतं. व्हिडिओ पण शूट करा, परत व्हिडिओ टाका, त्याला व्ह्यूज येऊ न येऊ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं एक माझं काम असतं. एक व्हिडिओ गेला आणि एक ऑर्डर आला तरी मला बस असतं आणि मी काम दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. तीन झाल्या, चार साड्या. ही खूप सुंदर आहे, ही साडी मला खूप आवडली. हे ॲक्च्युली हे अशी प्रिंट आहे. आता ह्याला काय प्रिंट म्हणायचं मलाही माहिती नाही. ह्याच्यावरती हत्ती, पक्षी, वेल असं सगळं आहे. अशी पातळ आहे, ट्रान्सपरंट आहे आणि ह्याच्यावरती बॉर्डर जे आहे, बॉर्डरवरती खूप छान काम आहे धाग्याचं असं हे मध्ये मध्ये असे ह्याच्यामध्ये प्लॅस्टिकचे असे काचाचं हे आहे आणि पदराला खूप सुंदर असं ह्याला डिझाईन केलेलं हे पहा. म्हणजे ह्या पदरावरती म्हणजे ह्या चारी ज्या साड्या दाखवल्या, खरंच सांगते सगळ्या साड्या खूप वेगळ्या आहेत आणि काहीतरी वेगळं एक लुक तयार होतो ह्याच्यामध्ये. एका साईडला ह्याची बॉर्डर मोठी आहे आणि एका साईडला छोटी आहे. ह्याला मॅचिंग पेटीकोट लागेल, खूप सुंदर दिसणार आहे. ह्याचा कलर वाईन कलरमध्ये येतं आणि बॉटल ग्रीन बॉर्डर आहे, त्याच्यामुळं गेटअप खूप सुंदर येणार आहे. ह्याच्यावरचा ब्लाऊज प्लेन आहे की कसा आहे मी बघते, मीच क कट केलेलं आहे पण तेवढं लक्षात राहत नाही. तर म्हणजे चला आता सीझन आहे, श्रावण महिना आहे, त्याच्यामुळे म्हणजे तुम्हाला काही साड्या आलेल्या दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया भेटेल की कसं घ्यायचं साड्या ह्याच्यामध्ये वेगळं. हे असंच आहे प्लेन आणि फक्त हातावरती ते ग्लासचं वर्क केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चारही साड्या दाखवल्या ज्या वेगळ्या डिझाईनच्या आहेत, वेगळ्या व्हरायटीच्या आहेत. किमतीसुद्धा मी त्यांना क्लिअर विचारून सांगते. एकाची मला माहिती होती सातशे, दुसरं जे आहे एक हजार, दुसरं पण तो हे हजार आहे. किती डिस्काउंट मिळालं मेन व्हिडिओ जेव्हा ते येतील तेव्हा त्यांचं ब्लाऊजच्या सोबत दाखवतील. तुम्ही बोलतील डबल डबल तुम्ही दाखवणार आहेत का, तर ब्लाऊज शिवल्यानंतर मेन तो व्हिडिओ असणार आहे ब्लाऊजचा डिझाईनचा. हे जे आहे साड्यांच्या किमती आणि व्हरायटी आणि तुम्हाला कॉम्बिनेशन दाखवलं की श्रावण महिना चालू झाले की आपण नव्या साड्या घेत असतो. म्हणजे आता श्रावण महिन्यामध्ये गौरी गणपती आल्यानंतर दसरा दिवाळी याच्यासाठी काही कशा वेगळ्या आपण पॅटर्नच्या घेतल्या की आपल्याकडे कपाटात ज्या साड्या नसतील वेगळ्या डिझाईनच्या असतात, ब बजेटमध्ये असतात. आपण तीन चार हजाराची एक साडी घेण्यापेक्षा चार हजारामध्ये चार साड्या घेतलेल्या कधीही परवडतात, कारण आपण एवढ्या साड्या वापरण्यात येत नाही, तेच तेच परत घालणंही होत नाही, हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की आत्ता घातले परत कधी घालू. आता हीच साडी मी तुम्हाला सांगते, परवा मी आषाढीला घातलेली एकादशीला, आज मला घालायला परत नको वाटत होतं, पण म्हणजे नाही आपण वापरूया. म्हणजे तुम्ही विचार करा, ही प्युअर सिल्कची चार ते पाच हजाराची साडी कितीदा नेसली असेल, पाचदा किंवा सहादा, नंतर ही कपाटातच जाते. त्याच सेम दिसणाऱ्या साड्या जरा कमी किमतीत, निम्म्या किमतीत दोन मिळाल्या तर तुम्ही डबल घालू शकता. हे एक आयडिया दिली तुम्हाला. सिल्क सिल्क त्याची तर सर कशाला येणार नाही, पण एक आपण कधी कधी असंही करू शकतो. तर आजच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या, तुम्ही घेणार असतील तर अशा साड्या खरंच दुकानात गेल्यानंतर बघा, चार दोन साड्या जे काही घेत असतील तर सगळ्या वेगवेगळ्या घ्या, थोड्याशा आपल्याकडे नसतील त्या पद्धतीच्या, आणि त्या काटापदराच्या असतील, फॅ फॅन्सी असतील, त्या छान दिसल्या पाहिजे आणि स्वतःला पटल्या पाहिजे. दुसऱ्यांना कसं वाटतं त्यापेक्षा स्वतःला आवडलं पाहिजे हे लक्षात ठेवा. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.